नमस्कार मंडळी, मेट्रो तीन ही मुंबईत सुरू झालेली आहे. ॲक्वालाईन या नावाने देखील ही मेट्रो तीन ओळखली जाते आणि त्या मेट्रोला मुंबईकरांनी अगदी भरभरून प्रतिसाद दिलेला आहे. पहिल्याच दिवशी मेट्रोमध्ये प्रचंड गर्दी होती आणि आजही मेट्रोत प्रचंड गर्दी आहे, कारण ही जी मेट्रो आहे ही मुंबईकराला सोयीस्कर अशी परिवहनाची एक व्यवस्था आहे. पण जे जे कोणी या मेट्रोमधून प्रवास करते झाले त्यांची एकच कैफियत आहे आणि ती कैफियत म्हणजे प्रवासाचे दर थोडे महाग आहेत. आता एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, की या मेट्रो तीनचे दर महाग का आहेत, का त्याच्या तिकिटी महाग आहेत? कारण या मेट्रोला उबाठा सेनेचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी ते मुख्यमंत्री झाल्यावर लगेच स्थगिती दिली होती. पुत्रप्रेमाच्या अहंकारातून उद्धव ठाकरे हे इतके आंधळे झाले की ही मेट्रो लाईन जी मुंबईकरांच्या हिताची आहे त्या हिताकडेही त्यांनी दुर्लक्ष केलं आणि त्याला स्थगिती दिली. का स्थगिती दिली? कारण त्याची त्याचं कारशेड हे आरेमध्ये होणार होतं आणि तिथे झाडांची कत्तल होणार होती. उद्धव ठाकरे यांचे पुत्र adityathakarey जे नेहमी एकनाथ शिंदेंवर आरोप करतात, दलालीचे आरोप करतात, कंत्राटीचे आरोप करतात, ते अचानक पर्यावरणवादी झाले होते आणि मुंबईच्या पर्यावरणाची त्यांना प्रचंड चिंता वाटली आणि त्यांनी आरेमध्ये हे कारशेड करू नका, झाडांची कत्तल करू नका असं सांगायला सुरुवात केली. हे कारशेड कुठेतरी कांजूर मार्गला न्या, जे वायबल नव्हतं, जे योग्य नव्हतं, त्यासाठी adityathakarey हटून बसले आणि त्यामुळे पुत्रप्रेमात आंधळे झालेले उद्धव ठाकरे यांनी याला स्थगिती दिली. आता एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, की या मेट्रोला झालेला विलंब आणि त्यामुळे या मेट्रोची वाढलेली कॉस्ट म्हणजे मूल्य हे आज जो जो प्रवास करतोय त्याला महाग तिकिटीतून परत मिळतंय मित्रांनो. आणि त्यामुळे मुंबईकर हे कधीच विसरू शकत नाही. आज मेट्रो तीनची तिकीट महाग का, आपल्या पैशावर एवढा डल्ला का, तर त्याचं कारण केवळ आणि केवळ उद्धव ठाकरे आणि त्यांचा अहंकार. या अहंकारामुळे आज मुंबईकर महाग तिकीट काढून का होईना पण मेट्रो तीन मधून प्रवास करतोय. आणि मग या मुंबईकराला कळतं की मुंबईकरांचं हित कोण बघतंय.
मुंबईकरांपेक्षा हितापेक्षाही स्वतःच्या कुटुंबाचं हित कोण बघतंय आणि वायफळ अहंकार कोण जमत जपतोय हे मुंबईकराला कळतंय. आणि हे जोपर्यंत ही मेट्रो तीन अस्तित्वात असेल तोपर्यंत त्या मेट्रोतून प्रवास करणारा प्रत्येक माणूस हे अनुभवणार आहे, भोगणार आहे. इतकंच नाही तर फलद्रूप udhavthakarey यांना शिव्याशाप देणार आहे, कारण त्यांनी या मेट्रो तीन प्रकल्पाला स्थगिती दिली, कारशेडला स्थगिती दिली आणि त्यामुळे हा प्रकल्प रखडला. त्याचं मूल्य चार पाच पटीने वाढलं, कालावधी पुढे गेला, वेळ वाढला आणि म्हणून ही मेट्रो थ्री तीनची लाईन मुंबईकराला फार उशिरा मिळाली. आज आरे कॉलनीमधून कफ परेड पर्यंत जिथे वाहनाने म्हणजे कारने जाण्यासाठी दीड दीड दोन दोन तास लागतात, तिथे फक्त अठ्ठावन्न मिनिटात माणूस कफ परेडला आरे कॉलनीतून पोहोचू शकतो. इतकी सुविधा होती. पण काही ढोंगी पर्यावरणवाद्यांच्या बहकाव्यात येऊन की अन्य काही मला माहित नाही, पण जिथे जिथे अर्थकारण असतं तिथे तिथे राजकारण पण येतं आणि तिथे हे राजकारण झालं. मेट्रोची कारशेड आरे कॉलनीत करायची नाही, झाडांची कत्तल करायची नाही, म्हणून काही ढोंगी पर्यावरणवादी तिथे बोर्ड घेऊन उभे राहिले आणि ते बोर्ड घेऊन उभे राहिल्यानंतर adityathakarey यांनी त्यांची बाजू घेतली की नाही, पर्यावरण महत्वाचं, मग मुंबईकराला त्रास झाला तरी चालेल, जे टॅक्स पेयर आहेत, जे करदाते आहेत त्यांचा पैसा गेला तरी चालेल, मुंबईकराला गैरसोय झाली तरी चालेल, पण पर्यावरण वाचवायचं. आणि कसलं पर्यावरण, त्या झाडांचं पुनरुज्जीवन होणार होतं, सगळं होणार होतं, पण आड आला अहंकार. udhavthakarey हे मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी पहिल्यांदा पत्रकार परिषद घेतली. त्यावेळेस त्यांनी पहिली जर कुठली घोषणा केली असेल तर ती म्हणजे आर आरे कारशेडला स्थगितीची घोषणा केली. आणि ती घोषणा करताना udhavthakarey यांचा अहंकार त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होता मित्रांनो, अगदी स्पष्ट दिसत होता. त्यावेळेस पर्यावरणवाद्यांनी जल्लोष साजरा केला आणि विशेष म्हणजे त्या जल्लोषात शोभा डे नावाची कोणतरी विदुषी पण तिथे होती, ती आरे कारशेडला विरोध करत होती.
का विरोध करत होती? कारण तीही स्वतःला पर्यावरणवादी म्हणत होती. पण आश्चर्याची गोष्ट अशी, पहिल्या दिवशी मेट्रो सुरू झाली तेव्हा हीच शोभा डे त्या मेट्रोमधून प्रवास करत होती आणि त्या मेट्रोचे गुणगान गात होती. आता तुम्ही लक्षात घ्या की या पर्यावरणवाद्यांनी थेट उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेंना पण वेड्यात काढलं, हो की नाही? मी थांबवू शकतो, मी करू शकतो, आणि या मी आणि माझं कुटुंब याच्यातच उद्धव ठाकरे व्यस्त झाले. त्यांनी मुंबईकरांचं हित बघितलं नाही. मुंबईकर आज कोणत्या परिस्थितीत प्रवास करतोय हे बघितलं नाही. कसे बघणार मित्रांनो? ही मंडळी तर मोठमोठ्या गाड्यांमधून प्रवास करतात. आत्ताचा त्यांचा शाखा प्रमुख देखील गाडीतून प्रवास करतो, फोरचाकीमधून. मग कसं कळणार? जो शाखा प्रमुख पूर्वी या ट्रेनमधून, बसमधून प्रवास करायचा, तो आज फोर व्हीलर मधून, अगदी बाईक मधून प्रवास करतो. कसं कळणार? कसं कळणार मित्र? आणि त्यामुळे मुंबईकराला त्रास झाला तरी चालेल, आणि तो त्रास मागचे तीन वर्ष मुंबईकरांनी सहन केला, सहन केला मित्रांनो. आणि आज ती सुविधा मिळाल्यावर भले चार पैसे जास्त जातील, पण पटकन पोचू तर शकतो. या याच्यात मुंबईकर त्या मेट्रो तीन मधून प्रवास करतोय. पण त्याच वेळेस वाढलेल्या तिकिटांच्या भावाबाबत तो उद्धव ठाकरेंना दोष देतोय. आणि हे होत राहणार, हे संपणार नाही. आणि त्याचे परिणाम हे महापालिका निवडणुकीतही दिसणार आहेत, दिसणार आहेत. आणि ते परिणाम काय असतील हे मी वेगळं सांगायला नको, कारण मुंबईकराला माहिती आहे की आपलं हित जपतंय कोण आणि आपल्या नावाचा डंका पिटून आपली खळगी भरतय कोण. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.